देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. निर्भय महाराष्ट्र पक्षातर्फे सामान्यांसाठी राजकारण या विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. टागोरनगर, नाशिक पुणे रोड येथील पक्ष कार्यालयात ही कार्यशाळा संपन्न झाली. पक्षाचे मार्गदर्शक सुधीर रावले यांनी सामान्यांसाठी राजकारण या विषयावर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. निर्भय महाराष्ट्र पक्षाचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे, राज्य उपाध्यक्ष तुषार निकम यांनीही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी निर्भय महाराष्ट्र पक्षाचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे, राज्य उपाध्यक्ष तुषार निकम, सचिव जगबीर सिंग, कोषाध्यक्ष नितीन रेवगडे, नाशिक जिल्हाध्यक्ष राजेंद्र गायधनी, वाहतूक संघटना अध्यक्ष योगेश कायस्थ, चांदवड तालुकाध्यक्ष समाधान आहेर, चांदवड शहराध्यक्ष ज्योती आचलिया, देवळा तालुकाध्यक्ष नंदकुमार पगार, देवळा तालुका कार्याध्यक्ष विष्णू जाधव आदी उपस्थित होते. या कार्यशाळेस बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. निर्भय महाराष्ट्र पक्षाचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे यांनी अधिक माहिती दिली.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचा आज वर्कशॉप होता. या वर्कशॉपमध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टीचा जो काही संदेश आहे, जनताच मालक, तर मालकाच्या थाटामध्ये सरकारी जी काही कामं आहेत ती ज्यांच्याबरोबर आपली असतात त्यांच्यासमोर जाताना लोक गुलामीच्या मानसिकतेत जातात, तर तसं न करता मालकी थाटात ते पोहोचले पाहिजे. आणि त्याला कायदेशीर आधार काय काय आहे, आपण नुसतंच म्हणतो संविधानात लिहिलेलं आहे, आपण नुसतंच म्हणतो कायद्यात लिहिलेलं आहे, पण तसं असताना देखील सगळे सरकारी बाबू जे आहेत तर ते लोक सामान्य जनांचं काम न करता अरेरावीची भाषा करतात, लाखांमध्ये पगार घेतात आणि मग लोक लाजऱ्या बुजऱ्यासारखे त्यांच्यासमोर जातात. तर त्या मानसिकतेतनं त्यांना बाहेर काढण्यासाठीचं हे वर्कशॉप होतं. आणि कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याची सुद्धा वेगळी मानसिकता नसते, कारण त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल होण्याची शक्यता असते आणि ते त्याचं ते जोखड त्याच्या मानेवर असतं आणि मग त्याची तो जो कॉम्प्लेक्स आहे, तो गिल्टी फील जो आहे तो जातच नाही. ते काढण्याचं काम आज निर्भय महाराष्ट्र पार्टीचे मार्गदर्शक आमचे सुधीर रावळे सर आणि आमचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे राज्य उपाध्यक्ष तुषार निकम सर यांच्या नेतृत्वामध्ये आज हा वर्कशॉप इथं संपन्न झाला. आज जवळपास 45 ते 50 सहयोगी सहकाऱ्यांनी आज या वर्कशॉपमध्ये सहभाग घेतला आणि नवनवीन विषय माहिती होऊन गेलेले आहेत की 353चा प्रयोग असाच कुणीही करू शकत नाही, त्याच्यावर अंकुश आणण्यासाठी काय करावं लागेल, जे थेट आपण लाईव्ह करतो वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये, ते कोणत्या हायकोर्टाच्या कोणत्या आदेशान्वये ते अधोरेखित झालेलं आहे, तर त्याचे दाखले इथं आज देण्यात आले. नंतर नागपूर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये त्यावेळचे तत्कालीन जे आयुक्त होते त्यांनी कसं पोलीस स्टेशन हे जनताभिमुख असलं पाहिजे आणि ही पब्लिक प्लेस आहे, तिथं प्रत्येक गोष्टीचं तुम्ही लाईव्ह करूच शकता याची त्यांनी दिलेली ग्वाही आणि त्या संदर्भातलं परिपत्रक याच्यावर आज अभ्यासपूर्ण चर्चा झाली. आणि प्रत्येक सहयोगी सहकार्यामध्ये 12 हत्तीचं बळ कसं येईल आणि हे सगळी प्रशासकीय व्यवस्था जी भ्रष्ट आहे तिच्यातनं तिची मुक्ती कशी होईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्नरत राहू म्हणून हा वर्कशॉप होता. अतिशय यशस्वीपणे हा संपन्न झाला. त्यातनं आता नवीन ऊर्जा घेऊन कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.